नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 21 ऑगस्ट गुरुवार. आज दुपारनंतर आणि रात्री मध्यरात्रीला महाराष्ट्रातील या 16 जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी झडीच्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज रात्री मध्यरात्रीला ठाणे जिल्हा तसेच सातारा, पुणे, नाशिक या जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा रेड अलर्ट दिलेला आहे. तर कोकणातील रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अलर्ट असून सिंधुदुर्ग, अहिल्यानगर, नाशिक, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात तसेच विदर्भातील सर्वच म्हणजे 11 जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज असून काही ठिकाणी झडीच्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर मराठवाड्यातील आज पावसाचा जोर हा कमी झालेला आहे आणि मराठवाड्यातील आजपासून पुढील 2 दिवस तुरळक भागातच क्वचितच एखाद्या ठिकाणी हलका पाऊस येण्याची शक्यता आहे. तर शनिवारीही कोकणामधील काही भागामध्ये ढगाळ हवामानासह हलक्या सरी पडतील. तर पूर्व विदर्भात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून शनिवारी रात्रीला काही प्रमाणामध्ये पावसाचा जोर हा वाढणार असल्याची माहिती आज हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी आपल्या हवामान आणि परिसर या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.